माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी दोन वाट्या खोबऱ्याचा वल्ल्या नारळाचा किस घेतला आहे, पाव वाटी साखर आणि दोन तीन चमचे दूध आणि तूप घेतलं आहे. तर मी आज याच्या बनवणार आहे वल्ल्या नारळाची बर्फी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हे बघा मी कढई ठेवली गॅसवरती. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे मी तूप टाकते. दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर व्यवस्थित छान आता तूप आपलं गरम झालं आहे. त्याच्यामध्ये मी नारळाचा एक जे नारळाचा आपण किस केलेला आहे तो टाकते मी त्याच्यामध्ये. वल्लं नारळ आहे ते, वल्लं नारळ तर तुम्ही किसून पण घेऊ शकता, पण मी मिक्सरमधूनच बारीक केलं आहे त्याला. किसून घेतल्यावर पण छान होतं, पण मी बारीक केलं त्याला. थोडंसं असं परतू द्यायचं आणि परतल्यानंतर त्याच्यामध्ये साखर घालायची. साखर घालून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं त्याला. आणि त्याच्यामध्ये दोन चार चमचे दूध टाकायचं. जास्त नाही टाकायचं दूध, पण थोडंच टाकायचं. हे बघा असं हे मिश्रण असं घट्ट घट्ट होत जात आहे. आता हे मिश्रण घट्ट झालं आहे बघा आपलं. आता मिश्रण घट्ट झालं, गॅस बंद केला आहे मी. हे बघा आता एक मी एक प्लेट घेतली आहे आणि त्या प्लेटला आपण काय करू, तूप लावून घेऊया, कारण की मग काय होतं खाली चिटकणार नाही आहे ते आपल्या. जे आपल्याला बर्फी वड्या त्या करायच्या आहेत तर ते खाली चिपकणार नाही, त्याच्यामुळं असं खाली तूप लावून घ्यायचं. हे बघा कढईमधलं असं ताटात टाकून पसरून घ्यायचं त्याला व्यवस्थित. आपल्याला पाहिजे तसं पातळ जाड तसं आपण पसरून घ्यायचं त्याला. व्यवस्थित पसरून घ्यायचं, म्हणजे असं जाड पातळ बी नाही झालं पाहिजे ते. आता मी याच्यावरतून असं मी बदामाचे तुकडे केलेले आहेत, ते मग बदामाचे तुकडे मी वरतून टाकून घेते त्याच्यावर. आणि असं त्याला थोडंसं प्रेस करायचं, कारण ते पडले पण नाही पाहिजे. थोडंसं मी थंड व्हायला ठेवलं ते. हे बघा थंड झालं. आता थंड झाल्यानंतर त्याच्या अशा वड्या कट करून घ्यायच्या. वेळ पण लागत नाही, क म्हणजे खूप कमी वेळेमध्ये पण होतं. म्हणून म्हटलं चला आज आपण नारळाच्या वड्यांचाच प्रसाद करूया. तुम्ही चौकोनी कट करू शकता. किंवा आपल्याला जसा आकार पाहिजे तसा.
ते थंड झाल्यामुळे एकदम व्यवस्थित सेट झालं आहे. असं साईडनं आहे ना, अगोदर असं साईडनं काढून घ्यायचं. साईडनं मोकळं केलं ना तर मग पटकन पटपट निघतात वड्या, निघायला वेळ पण नाही लागत. आता या वड्या आपण काढून घेऊया. बघा छान निघताय. तर मी गणपती बाप्पासाठी हा प्रसाद बनवला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि माझा व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर माझ्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम thank you, धन्यवाद. तुम्ही पण एक वेळेस असा बाप्पांसाठी असा प्रसाद बनवून बघा. धन्यवाद.